तुमच्या घरात सया झाडू पोचा करा, तुमच्या लेकराचे ढुंगणा धुवून द्या, तुम्हाला लेकरं द्या.
लेकरं तर देव देते.
लेकरं देव देते, मग तुम्ही काय करताय?
आता नमस्कार, तुमच्या समोर आता ते आपले घरगुती भांडणं चालूच राहते आणि आपल्याला माहित आहे की आपली विदर्भातली भाषा जे एक म्हणजे खास अशी म्हणजे एका म्हणजे मराठी शब्दाचे अनेक अर्थ निघतात. म्हणजे मराठी शब्द एकच राहते, पण त्याने अनेक अर्थ, अशी आपली विदर्भातली भाषा आहे आणि त्याच्यामधून तुमच्या आता मी रील सादर करणार आहे.
राम राम मंडळी, ओळखलं का मला? कुठे बघितलं? मग एक वेळा हात वरती करा एक वेळा.
बायको आहे तू, माहीत आहे काय? तू आली तेव्हापासून माझ्या टकल्यावरचे केस पूर्ण गायब झाले म्हटलं. आणि एवढी कटकट लावता सकाळी उठल्यापासून, का मला झोपू देत नाही तू. त्याच्यामुळे आता मी आता दुसरं लग्न करणार आहे. तू अजिबात तू माझ्या घरी चालली जाय, मी काही तुला ठेवत नाही.
आता तुम्हाला मी सायको वाटून राहिली काय? आता हे लक्षात देतो तुम्हाला. हा, मी नव्हती आली तुमच्या घरी, तुम्हीच आले होते मायावाल्या घरी. पो पो, पी पी, पू पू, 300 लोकायले घेऊन डीजे मध्ये नाचत गाजत.
मग आता आल्यावर तू चांगली जगू देता काय? आपल्या लग्नाला किती वर्ष झाले? तू दिवसभर कटकट लावतो आणि घरचे कोणते कामं करतं? सकाळी उठले का मोबाईल पाहत राहतं, दिवस उठलं का असं वर खाली वर खाली वर खाली करत राहतं. कोणते कामं करतं? सगळे कामं मलाच करावं लागते. मग?
कोणते कामं करताय? तुमच्या घरातला भांडोडा घासा लागते, तुमच्या घरातले कपडे धुवा लागते, तुमच्या घरात सया झाडू पोचा करा, तुमच्या लेकराचे ढुंगणा धुवून द्या, तुम्हाला लेकरं द्या.
लेकरं तर देव देते.
लेकरं देव देते, मग तुम्ही काय करताय?
हे अशी बायको म्हणते काय आले?
देवानं जर लेकरं दिले असते तर माणसानं लग्न केले असते का? सांगा तुम्ही बायांनो. आवाज नाही.